नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी हरिदेवदास ठोंबरे. आज आपण एक केशर आंब्याच्या प्लॉटमध्ये आलेलो आहे. या झाडांमध्ये तुम्ही बघू शकता, या झाडाचं वय आहे 4 वर्ष आणि या 4 वर्षाच्या झाडाला या ठिकाणी आता जे बहार लागलेलं आहे त्याच्यामध्ये आता बऱ्यापैकी सेटिंगसुद्धा चालू झालेली आहे. माशी एवढ्या प्रमाणात आहे आंब्यामध्ये, माशीची जेवढी आपल्याला आवश्यकता पाहिजे त्याच्यापेक्षासुद्धा जास्त या प्लॉटमध्ये आपल्याला माशी दिसून येते. बागेत दिवसा फिरता येत नाही, अंगावरती माशी येते, एवढी माशी या बागेत आहे. शेतकरी मित्रांनो, अनेक लोकांनी विचारलं होतं की आंबा बहार फोडताना त्याला मुख्य औषध म्हणजे बऱ्याच ठिकाणी शेतकरी कल्टरचा वापर करतात, परंतु हा कल्टरचा वापर या बागेला जो केलेला आहे शेतकरी बंधूंनी, या बागेला कल्टरचा वापर हा प्रति झाड 1 ml केलेला आहे. 4 वर्षाचं झाड आहे. याच्यामध्ये आता अनेक शेतकऱ्यांचे तर्कवितर्क असतात, झाडाचं आयुष्यमान कमी होणं, त्याचा वापर आपण जास्त केल्यानंतर कंपनीसुद्धा तशीच सांगते, परंतु आपल्या झाडाचा अंदाज बघून, झाडाचं वय बघून आपण त्या औषधाचा वापर करू शकता. या ठिकाणी या प्लॉटमध्ये फिरल्यानंतर पूर्णपणे 100% हा प्लॉट अगदी सारखा फुटलेला आहे आणि याच्यात माशी आपल्याला आता यावेळेस पाहिजे तेवढ्या प्रमाणात भेटते. ही माशी टिकून ठेवायची असेल तर आपण या ठिकाणी जे केमिकल घेतो हे केमिकल अत्यंत काळजीपूर्वक घेणं गरजेचं आहे, कारण अशा बागांमध्ये प्रत्येक शेतकरी हा औषधाचं नाव लक्षात ठेवू शकत नाही. अनेक शेतकऱ्यांना या ठिकाणी नावं कठीण असल्यामुळं, कंटेनचे नावं कठीण असल्यामुळं लक्षात राहत नाही. याच्यासाठी साध्या भाषेत सांगतो, आपण ज्या बॉटलवरती लाल स्टिकर राहणार नाही ते औषध कीटकनाशक आपण त्या बागेची गरज बघून या ठिकाणी अशा वेळेस देऊ शकतो आणि शक्यतो ती फवारणी ही रात्रीलाच करायची आहे. अनेक जणांचं आंब्याच्या बाबतीत वेगवेगळं मत आहे. काही लोकांनी ह्या बागासुद्धा उपटून टाकलेल्या आहे. ज्या त्या जमिनीचा पोत बघून, ज्या जमिनीतले त्या ठिकाणी असलेल्या बुरशाचा प्रादुर्भाव बघून, असलेलं मॅनेजमेंट बघून यावरती हा बहार आंब्याचा हा टिकून असतो. आणि अगदी आता मी मनोज भाऊच्या बागेमध्ये आलेलो आहे, मनोज भाऊ कचकुरे यांच्या बागेत आहे. या बागेमध्ये अगदी काम तुम्ही पूर्ण बागेमध्ये बघू शकता, काम इतकं चोखपणे आहे, एवढं व्यवस्थापन आहे की बाग आपण बागेत आल्यानंतर हे झाडं आपल्याला प्रत्यक्ष बोलतं, इतकी या बागेची आपल्याला निगा ठेवलेली दिसून येते. शेतकरी मित्रांनो, आपण जर फळबाग करत असाल आणि त्यातल्या त्यात ज्या बागांमध्ये माशीची अत्यंत गरज असते अशा बागांना हाताळणं हे खूप कठीण असतं, किंवा अशा बागांना हाताळताना फक्त आपण या बागेतली मधमाशी जाणार नाही एवढी काळजी घ्यायची. आणि दुसरी गोष्ट, आता वातावरणातला बदल झाल्यानंतर या ठिकाणी जो भुरीचा प्रादुर्भाव आपल्याला दिसून येतो, याच्यानुसार आपण बागेची गरज बघून आणि वातावरणातला अंदाज बघून या ठिकाणी आपण बुरशीनाशकाचा वापर करू शकता, जेणेकरून आपल्याला अशा बागांमध्ये गळ कमी दिसून येईल. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काही समस्या असतील तर मला कमेंट्स बॉक्समध्ये जरूर विचारा, मी त्याला उत्तर देण्याचा प्रयत्न करेल. धन्यवाद.